आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.
10 ऑगस्टला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धुळ्यातील साक्री या ठिकाणी स्त्री सक्षमीकरण अभियानासाठी दाखल झाले होते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षणाचा दिलेला शब्द पूर्ण केला नसल्यानं धुळ्यातील आक्रमक झालेल्या मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली असल्याचं बघायला मिळालं. सकल मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याची विनंती करण्यात आली होती, परंतु ही भेट नाकारून त्यांना अटक करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला.
निवेदन देण्यासाठी व भेट घेण्यासाठी आलो असता या पोलीस प्रशासनाला पुढे करून या राज्य सरकारने दडपशाहीने आमच्यावर कारवाई केली आहे. या कारवाईचा आम्ही जाहीर निषेध करतो. या मुख्यमंत्र्यांच्या दडपशाहीचा धिक्कार असो.
दरम्यान यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेलं 10% आरक्षण कायद्याच्या कसोटीत कुठेही टिकणार नसल्याची कल्पना सरकारला आहे. यामुळे याचा जाब विचारण्यासाठी गोंदूर विमानतळावर मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी कार्यकर्ते दाखल झाले. यावेळी विनोद जगताप, भानदास बगदे, राजेंद्र काळे, निंबा मराठे, मनोज ढवळे, संदीप पाटोळे, भैया शिंदे, दिनेश काळे, गोविंद वाघ, दीपक रौंदळ, प्रफुल्ल माने यांसह विविध कार्यकर्त्यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.